बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांना अटक करा, भीमशक्ती संघटनेची जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. काँग्रेसचे नेते खासदार राहुल गांधी यांची जीप छाटणाऱ्याला अकरा लाख रुपयाचे बक्षीस जाहीर करणारे आमदार संजय गायकवाड यांच्या या वक्तव्यानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे, परंतु त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी भीमशक्ती संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. आमदार संजय गायकवाड यांच्या या वक्तव्याचा जाहीर निषेध व्यक्त करत संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलने, निवेदने तसेच निदर्शने संपूर्ण महाराष्ट्रभर करण्यात आली आहे. त्याचाच एक भाग म्हणून बुलढाणा जिल्हाधिकारी यांना देखील आज निवेदनाद्वारे ही मागणी करण्यात आली. निवेदन देतेवेळी भीमशक्ती संघटनेचे राज्य सचिव भाई कैलास सुखदाणे यांच्यासह भीमशक्ती संघटनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
बुलढाणा विधानसभेचे आमदार संजय गायकवाड यांनी लोकसभेचे विरोधी पक्षनेते माननीय राहुलजी गांधी साहेब यांच्याबद्दल जे आक्षेपार्ह विधान केलेलं आहे, ज्यांनी राहुल गांधींची जीप छाट जीप छाटल त्याला अकरा लाख रुपयाचं बक्षीस आम्ही देऊ अशी अफालतून घोषणा संजय गायकवाड यांनी प्रसिद्धीसाठी केलेली आहे. त्या घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही आज बुलढाणा जिल्हा भीमशक्तीच्या वतीनं संपूर्ण राज्यामध्ये माननीय चंद्रकांतजी हंडोरे साहेब आमचे नेते यांच्या आदेशावरून राज्यामध्ये आज आंदोलन होत आहे. आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांकडे ही मागणी केलेली आहे की नेहमीच या जिल्ह्याचं वातावरण चांगलं असताना नेहमी अफालतून वक्तव्य करायचे आणि या दे या जिल्ह्यातला भाईचारा आणि एकोपा नष्ट करण्याचं काम या बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड करत आहेत. त्यांच्यावर काल काँग्रेस पक्षानं आंदोलन केलं आणि गुन्हा दाखल झालेला आहे. विविध प्रकारचे गुन्हे त्यांच्या विरुद्ध दाखल झालेले आहेत. त्यांना तत्काळ अटक केली पाहिजेत अशी भीमशक्तीची मागणी घेऊन आज आम्ही जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे.
संपर्क करा.